भाऊ चाललेले आहेत. जवळपास 150 किलोमीटर मी या व्हिडिओसाठी त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांच्या शेळ्या, एका शेळीपासून त्यांच्या जवळजवळ 15 शेळ्या आज आहेत. हरहुन्नरी माणूस असं आपण म्हणावं लागेल. त्यांचा संपूर्ण व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा आपण टाकणार आहोत. पण व्हीलचेअरवरती शेळीपालन तुम्ही करू शकता का, हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडतो. त्याचं उत्तर ते कमेंटमध्ये नक्कीच लिहा. आता माणूस व्हीलचेअरवर चालता येत नाही, बाजूला आहे ज्वारी, शेळ्या व्यवस्थित आपल्या आपल्या रस्त्याने चाललेल्या आहे. तर त्या त्यांच्या सायकलमध्ये ते दगड ठेवतात, कशा प्रकारे त्यांनी सगळं काही हे घडून आणलं ते आपण ते नक्कीच बघू. पाणीसुद्धा इथे ठेवलेलं आहे, शेळी पाणी पिती. तर हे मला आज आलेला अनुभव जो आहे हा जरा वेगळाच आहे. मीही चकित आहे या गोष्टीसाठी. भाऊ जरा व्हिडिओ काढा बरं या गोष्टीचा. अरे ठीक आहे, ठीक आहे, चला. हो बिलकुल मदत करायची वर घ्यायला. जर त्यांचा आज सायकलचं एक टायर पंक्चर आहे. वा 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 वा. आबा तेवढी बकेट दे वरती. तर धडधाकट असताना आपले प्राण देण्यापेक्षा, आत्महत्या करण्यापेक्षा ही फार मोठी गोष्ट आहे. आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आणि संपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती आपण टाकणार आहोत, तो नक्कीच बघावा. आता रोडच्या कडेला शेळ्या लावलेल्या. सर भाऊ आता पलीकडे जाणार नाही का?
नाही, नाही, हे पहा आता.
आता नाही जाणार?
नाही नाही,
म्हणजे कपाशीच्या रानात 2 फूट पलीकडे जाणारच नाही.
नुसता आवाज द्यायचा नाही तर आवाजानं ऐकलं नाही का राहणार.
वा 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 वा, खूप छान. शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये 2 फूट पलीकडे शेळ्या जात नाहीत. तुम्हाला काय वाटतं, शक्य आहे?
आता वांडी म्हणलं पाहता आम्ही पडी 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 पडी.
आली बरं का.